अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, पुसेगाव, अ, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे अ, मोठं जे कृषी प्रदर्शन आहे सेवागिरी महाराजांच्या अ, यात्रेनिमित्त, तर इथं आपला स्टॉल नंबर सत्तावन्न येथे आपण स्टॉल आयोजित केलेला आहे. आपल्या जिल्ह्यामधील, सातारा जिल्ह्यामधील सगळ्या परिसरातील शेतकरी आणि आपले सर्व दुकानदार यांना मी आमंत्रित करतो की तुम्ही आपल्या सत्तावन्न नंबरच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करा, जेणेकरून आपल्याकडे असणाऱ्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तसंच तुम्हाला अ, इतर आपल्या आलेपिकाविषयी काही माहिती लागली तर ती सुद्धा मिळेल. आणि या भागातले आपले बरेच शेतकरी जे आपले प्रोडक्ट वापरणारे आहेत ते इतरही आपल्याकडे काय काय प्रोडक्ट आहे ते तुम्हाला इथं अ, निश्चित पाहायला मिळेल. कारण तुम्ही अगदी दोन तीनच प्रोडक्ट सगळ्या शेतकऱ्यांच्या आपल्या परिचयाचे आहे, परंतु आपल्याकडे जी अ, मोठी प्रोडक्ट रेंज आहे सगळ्या water soluble fertilizer, micronutrient, P G आरमध्ये खूप मोठी रेंज आहे, pesticide मध्ये, तर ह्या सगळ्या रेंजची माहिती तुम्हाला आपल्या स्टॉलवरती मिळेल. तर अ, निश्चित तुम्ही एक वेळेस अ, इथं यात्रेनिमित्त येऊन अ, एक सत्तावन्न नंबरच्या स्टॉलला भेट द्या पुसेगाव येथे. धन्यवाद.